एसटी महामंडळाचा अन्याय, संतप्त विद्यार्थी झाले आक्रमक. आंजी मोठी ते वर्धा दरम्यान शिक्षणासाठी प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर एसटी महामंडळ अन्याय करत असल्याचा आरोप झालाय.
आर्वी डेपोची भादोड बस आहे 9:30ची. तर तो कंडायवर रोज आम्हाला 2 दिवस झाले की बस थांबत नाही आमचीवाली आणि तो आम्हाला म्हणते की तुम्ही नका येऊ आणि उतरून दिलं आम्हाला. त्यांना स्टुडंट आम्ही काय नाही आहो, बस आम्हाला पर्याय नाही आहे दुसरा जा 9:30च्या नंतर. तर आम्हाला रोज ॲटो यावं लागते. पास कशासाठी काढतो आम्ही की बस नाही आले यावे म्हणून. पासचा किराया माझा 800 रुपये आहे. हे आर्वी डेपोची बस आहे.
हे वारंवार करते का?
वारंवार 2 दिवस झाले लगातार आम्ही रोज ॲटो येऊ राहिलो. तर पण 40-50 स्टुडंट आहे आमचेवाले. पवनूर या गावातले पण घेतले गेल्या घेत नाही.
सुकळी
ही बस शाळेच्या विद्यार्थ्यासाठी आहे, पण त्यामध्ये शाळेचे विद्यार्थी एकही दिसत नाही. त्यामध्ये सगळे अदर आहे. त्यानंतर मग आज सगळ्यांनी पासा जे काढलेले आहे, त्या पासाचा उपयोग कोणता आहे?
लागेल.
या संदर्भात तुम्ही कोणत्या अधिकाऱ्याला वगैरे भेटले का?
नाही.
एसटी डेपोच्या?
बस डेपोला आगर प्रमुखाला कॉल केला आहे, तो उचलत नव्हता.
उचलत नव्हता.
उचलत नाही.
आणि हे समजा 2 दिवस झाले कंटिन्यू तेच चालू आहे.
सकाळी 9 वाजता सुकळी उभार येथे पोहोचणाऱ्या आर्वी डेपोच्या बसमध्ये भरपूर जागा असतानाही चालक व वाहक विद्यार्थ्यांना चढू देत नाही. वारंवार विनंती करूनही उद्धटपणे वागणूक दिली जात आहे. परिणामी विद्यार्थ्यांना महागड्या ऑटोंचा आधार घ्यावा लागत असून पालकांचं आर्थिक नुकसान होत आहे. गेल्या 2 दिवसांपासून हा प्रकार सातत्यानं घडत असल्याने विद्यार्थ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे. जर ही समस्या तात्काळ सुटली नाही तर रस्त्यावर बसून आंदोलन करू, असा इशारा संतप्त विद्यार्थ्यांनी दिलाय. Jansangramnews करिता आंजी मोठी येथून आमचे प्रतिनिधी प्रवीण पोटेसह बंडू मुळे.